नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुणे फास्ट 24 न्यूज आणि आता एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. पुणे सातारा रस्त्यावरील खेड शिवापूर टोलनाक्यावर सौंदर्य प्रसाधनाच्या आडून मद्याची तस्करी करणाऱ्या ट्रकवर सासवड येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करून सुमारे 1.5 कोटी रुपयांची दारू जप्त केली आहे. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सासवड विभागाने माहिती दिली की सौंदर्य प्रसाधनाच्या नावाखाली ज्या दारू विक्रीसाठी फक्त गोवा राज्यात परवानगी आहे, अशी दारू महाराष्ट्रात आणून विक्री करता चालवलेला ट्रक राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुणे सातारा रस्त्यावरील खेड शिवापूर टोल नाक्यावर आज सकाळी पकडला. सदर ट्रक चालकाला विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाने ट्रकची तपासणी केली असता या ट्रकमध्ये सौंदर्य प्रसाधनाच्या आडमध्ये गोवा राज्यात विक्रीसाठी परवानगी असलेली दारूची विक्री होत असल्याचं निदर्शनास आलं. त्यानुसार 1 कोटी 28 लाखांची दारू आणि ट्रक असा मिळून सुमारे 1 कोटी 51 लाख रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे. तसेच या प्रकरणी आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक प्रदीप मोहिते, राम सुपेकर, रोहित माने, धवल गोलेकर, सागर दुर्वे, संदीप मांडवेकर, भागवत राठोड, तात्या शिंदे, समीर पडवळ आदींच्या पथकाने केली.